पहिल्याच पावसात रस्ता गेला वाहून, वनोजा धानोरा येवती गावाचा संपर्क तुटला. रायगाव तालुक्यातील वनोजा गावाजवळ रस्त्यावरील पुलाचे काम चालू असून वाहन चालकांना जाणे येण्यास या पुलाच्या बाजूने पर्यायी रस्ता आहे. मात्र गुरुवार सव्वीस जूनच्या रात्री झालेल्या दमदार पावसामुळे हा रस्ता वाहून गेला आहे. त्यामुळे वनोजा धानोरा येवती या गावाचा संपर्क तुटला असून हा रस्ता सकाळी सात वाजेपासून बंद आहे. रात्री झालेल्या दमदार पावसामुळे दिवसभर या गावाचा संपर्क तुटला आहे. येवती धानोरा वनोजा मार्गे रायगाव हा रस्ता असून या रस्त्यावरील वनोजा गावाजवळ गेल्या तीन महिन्यापासून सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत पुलाचे काम सुरू आहे. मात्र पावसाळा लागूनसुद्धा त्या पुलाचे बांधकाम पूर्ण झाले नाही. या पुलाच्या बाजूने जो पर्यायी रस्ता आहे, मात्र या रस्त्यावर धानोरा वनोजा परिसरात झालेल्या दमदार पावसामुळे वाहून जाणारे पुराचे पाणी रस्त्यावर आल्याने सदर रस्ता वाहून गेला. तसेच या रस्त्यावरील पुलाचे काम दोन ते तीन महिन्यापासून सुरू असून अतिशय संथ गतीने काम सुरू आहे. पुलाचे काम पावसाळ्यापूर्वी पूर्ण करणे गरजेचे होते, मात्र ते काम झाले नसल्याने या गावाचा रस्ता सध्या बंद झाला आहे. त्यामुळे परसोडा, येवती, धानोरा, अंतरगाव, वनोजा, रोहिणी, दापोरी या सर्व गावांचा संपर्क तुटलेला आहे. गावातील नागरिक सध्या गावातच असून त्यांना गावाबाहेर पडणे मुश्किल झाले आहे. तसेच शाळकरी विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान आणि शेतकऱ्यांना तालुका पातळीवरील कामांना फटका बसला असून कामे रखडली आहे. नागरिकांना आवश्यक कामासाठी तालुका पातळीवर ये जा करणे कठीण झाले आहे. एखाद्या रुग्णाला तात्काळ तालुका पातळीवर जायचे असेल तर त्याला मरणाच्या दारात जावं लागेल. त्यामुळे प्रशासनाने तात्काळ मदतकार्य सुरू करून नाल्याच्या पाण्याची योग्य वाट लावून पूल लवकरात लवकर दुरुस्त करावा. या सर्व गावाला जोडणारा परिसरातील हा एकमेव आणि वर्दळीचा रस्ता आहे. ठेकेदाराच्या मनमानी व सुस्त कारभाराबाबत ग्रामस्थांनी नाराजी व्यक्त केली आहे. त्यामुळे कामात दिरंगाई न करता ठेकेदाराने लवकरात लवकर काम मार्गी लावावे अशी मागणी परिसरातील नागरिकांमधून होत आहे.
बातम्यांशी अपडेट राहण्याकरिता आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.